नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गुळाची आणि तिळाची पोळी बनवणार आहे. तर सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पीठ मळल्यामुळं चांगलं भिजतं. तर यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकायचं आहे सुरुवातीला. तर जेवढ्या पोळ्या करायच्या तेवढं पीठ तुम्ही मळू शकता. तर त्याच्यामध्ये एक चमचा तेल किंवा तूप टाकायचं आहे. तर मी तेल टाकत आहे. तर याच्यामुळं गुळपोळी वातड होणार नाही. तर आता तेल मिक्स केलं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर तेल किंवा तूप टाकल्यामुळं पोळी वातड होणार नाही. आणि सुरुवातीला पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जेवढं जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे, याला झाकून ठेवायचं एक दहा पंधरा मिनिट. तर आता मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मध्यम गॅसवर मी आता शेंगदाणे भाजून घेत आहे. तर आता शेंगदाणे भाजलेले आहेत, तर थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ पण मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे, ते एकदम छान असे खमंग. तर बघू शकता तीळ असं भाजताना उडत आहेत. तर भाजत आलेले आहेत तीळ. तर तीळ भाजत असताना चमच्यानं सारखं हलवत हलवत भाजायचे. तर तीळ भाजलेले आहेत. तर हे पण बाजूला काढून ठेवणार आहे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये. तर आता थंड झाल्यावर याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर आता वाटून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम मऊ असं छान वाटलेलं आहे, बारीक एकदम. तर याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन वेळेस वाटून घेणार आहे, कारण बाजूला काढून घेतलं होतं थोडंसं, कारण वाटता येईना गेलं, जास्त झालं भांड्यामध्ये मिक्सरच्या. तर आता हे वाटून घ्यायचं, एकजीव होतं आहे सर्व शेंगदाणा कूट आणि तिळकूट आणि गूळ टाकून मी वाटून घेणार आहे. तर आता दोन्ही पण वाटून झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
तर आता याला तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं तूप टाकलेलं आहे दोन चमचे. तर आता या मिश्रणाला सर्व सर्वत्र लावून घ्यायचे सुरुवातीला चमचेनं आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचे. तर तुपाऐवजी पाणी पण लावू शकता थोडंसं तुम्ही. तर आता तेल आणि पाणी लावून थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ करायचं नाही. पीठ जर पातळ झालं तर कोंदीच्या पोळ्या एकदम काठापर्यंत कोंद जाणार नाही, त्याच्यामुळं जास्त पातळ पीठ करायचं नाही. थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ एकदम छान भिजलेलं आहे. तर थोडंसं पीठ घ्यायचं आहे. तर एका मुठीत बसेल एवढं पीठ घेतलेलं आहे मी आणि याचा उंडा तयार करायचा आहे. पीठ एकजीव करून घ्यायचे. तर आता पिठाला दोन्ही बाजूनं कोरडं पीठ लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं वाटी तयार करायची सुरुवातीला आणि पिठाच्या दुप्पट याच्यामध्ये हे मिश्रण घालायचे तिळाचं आणि गुळाचं. जर तुम्हाला जर कोरडं वाटत असेल थोडंसं पाण्याचा हात लावू शकता. तर एकदम छान असं मिश्रण झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये भरून घेत आहे. तर अशा पद्धतीनं बंद करायचे. दोन्ही हाताने हळूवार अंगठ्यानं मधल्या भागाला दाबून अशा पद्धतीनं मोदकाचा आकार देऊन उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला पीठ लावून पोळपाटावर लाटून घ्यायचे. तर सुरुवातीला मध्यभागी असं बेलणं अलगदपणे लाटून घ्यायचे आणि नंतर याचे काठ लाटून घ्यायचे चपातीचे. तर बघू शकता एकदम छान अशी कडेपर्यंत पोळी अशी याचं सारण गेलेलं आहे तिळाचं. थोडंसं पीठ लावून दोन्ही बाजूने एकदम छान असं लाटून घ्यायचे. तर चपाती एकदम अशी पातळ आणि एकदम छान झालेली आहे. तर आता लाटून तयार झालेले आहे. तर बघू शकता.
तर आता याची नक्की पण लाटून घेतलेली आहे मी. तर काट जाड राहणार नाही यासाठी मी बाजून कडाने लाटून घेतलेलं आहे. तर आता तवा गॅसवर ठेवला होता गरम होण्यासाठी. थोडंसं तेल लावलं तव्याला आणि कोंदीची पोळी टाकलेली आहे तव्यावर भाजण्यासाठी. तर मध्यम गॅसवर अशा कोंदीच्या पोळ्या बनवून घ्यायच्या. तर अशा पद्धतीनं चमच्यानं किंवा ब्रशनं तेल लावून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं माझी तिळाची पोळी फुगत आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व पोळ्या मी बनवून घेणार आहे. तर एकदम छान अशा तिळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर चमच्यानं तेल लावून घ्यायचे किंवा ब्रशनं पण लावलं तर चालते, आणि चमच्यानंच पलटायचे, कारण ह्याच्यामधला गूळ वितळत असल्यामुळं जास्त चटके बसण्याची शक्यता असते हाताला, त्यामुळं चमच्याचा वापर करा आणि पोळ्या भाजून घ्या. तर बघू शकता एकदम छान अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत माझ्या. तर सर्वच पोळ्या मी अशा पद्धतीने केलेल्या आहेत. एकदम छान सात ते आठ दिवस टिकणारी अशी पोळी आहे. तर तुम्हाला कडेपर्यंत सारण गेलं का नाही ते दाखवत आहे मी एक पोळी काढून. तर बघू शकता एकदम कडेपर्यंत असं माझं सारण गेलेलं आहे तिळाचं आणि एकदम छान अशा सर्व पोळ्या फुगलेल्या आहेत. तर एकदम असे छान पोळी झालेली आहे खुसखुशीत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.